शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात, पीक विमा योजनेच्या रकमेत वाढ करा, शेतकऱ्यांची मागणी, दावे निकाली काढण्यास विलंब. यंदा थंडीने फटका न दिल्याने केळीची निर्यात उच्चांकी ठरणार, पारा 7 अंशाखाली न उतरल्याने गुणात्मक उत्पादन होणार. कळमना बाजारात तुरीला 8,500 ते 10,000 रुपयांपर्यंत मिळतोय बाजारभाव. युरोप, अमेरिकेतील कापड निर्यात ठप्प, आखाती देशांतील अस्थिरतेचा परिणाम. तुरीच्या उत्पादनात घट, शेतकरी चिंतित. पाटबंधारेकडून 72 गावांतील 20,000 शेतकऱ्यांना नोटिसा, 9.5 कोटी थकबाकी, काळम्मावाडी पाटगाव चित्रकाचे लाभक्षेत्र. नाशिकमध्ये हिरव्या मिरचीची आवकेत वाढ, दरात पुन्हा एकदा सुधारणा. कड्याच्या मोंढ्यात एकाच दिवशी 1 लाख कांदा गोण्याची झाली विक्रमी आवक, गतवर्षीचा विक्रम मोडला.